चला मंडळी, आज आपले बनावाने हरभरा दायनी आमटी. तर देखा, मी त्यांसाठी एक कांदा कापेल होता, तर तो मी थोडासा तेलमा भुंजायला टाका. सगळा कांदा पण ठेवतस चुलावर, पण मग आपल्याकडे चुला नाही त्यानामुळे गॅसवर. तर तवामा एक कांदा टाका मी. तर देखा, मस्त लाल होऊ देवाने आपले त्याले मसाला तयार कराने आपले. तर देखा, कांदा वैनात लाल, तर मी एक साईडले खोबरं टाक, थोडं किसेल होतं मी, तर ते टाक, कारण कसं खांडे टाकत नाही मी, मिक्सरनं भांडा खराब होई जास त्यांसाठी. तर देखा, खोबरं कांदा भुंजायना आपला, थोडासा लसण, थोडं अद्रक, कोथमीर सगळं लेले मी. तर देखा, तोपर्यंत आपले दाय शिजू देवाने त्यांना मग कुकरमा. ते देखा, 2 गल्लास पाणी टाक मी. तर आपले दाय मस्त धुई लेवानचे, कारण एक वाटी दाय लीन ती मी हरभरानी. तर धुई चुईसन, तर ती टाकी मी आता शिजाडाले. तर आपले दोन तीन शिट्ट्या मारी लेवानचे तेस आपले, कारण कसं जास्त नाही शिजू देवानी दाय, जास्त शिजनी का मग जास्त घट्ट होई जास्ती. तर देखा, शिजनी आपली दाय. तर देखा, शिजनी का आपण तिला चेक करू. तर देखा, शिजी गई ती आपली दाय मस्त. तर देखा, तोपर्यंत मी मसाला करी ठेवले. तर देखा, अशी अशी शिजाडांचे ते आपले. तर म्हणे मसाला तयार करेल होता. तर देखा, तेल टाकेल होतं मी गरम कराले. तो मसाला आपण त्यांना सोडी देवाना पहिले. मसाला पण आपले मस्त ते पाणी बहीण सगळं तेल वर सुटायला पाहिजे, तोपर्यंत आपले मसाला कलचाने. तर देखा, मसाला वय ना आपला तयार. तर त्यांना मग मी गरम मसाला टाका, काही मिरची पावडर टाकी, काही धना पावडर टाक, तर सगळं टाक मी त्यांना मा हिसाबप्रमाणे, कारण मी हिरवी मिरची बी टाकेल होती एक दोन नंतर, त्यांसाठी तुम्ही तुमना हिसाबप्रमाणे लिहू शकतस. तर देखा, मसाला सगळं आपलं लाल होऊ द्यावा आणि तो पण मस्त वास येस तोपर्यंत आपले कलचाने. तर देखा, मसाला मस्त रेडी व्हाय ना आपला. तर ती दाय त्यांना टाकी मी आते शिजेल होती ती. तर तुमना हिसाबप्रमाणे पाणी लिहू शकतस तुम्ही ती आमटीमा. तर देखा, कशी वहिनी आमटी. त्यांना मग थोडंसं नमक, थोडीशी कोथमीर असं टाकी देवाना आपण त्यांना मा. लाईक शेअर नक्की करा.